ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477. सावंतवाडीतील शिवसंस्कार कार्यक्रमात नेताजी सुभाषचंद्र बोस शिशुविहारचा चिमुकला अर्णव अभिजित राऊळ यानं गारद दिली. पालकमंत्री नितेश राणेंसह उपस्थितांची त्यानं मनं जिंकली आहेत. पाहूयात.
आस्ते कदम महाराज गणपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायलंकार मंडित श्रस्तात शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौर प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते हर
जय. महादेव.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.